रामकृष्ण हरी. या मंदिराची माहिती म्हणजे अशी की या ठिकाणी पूर्वी अं, घनदाट असं जंगल होतं आणि पूर्वी वास्कर महाराज म्हणजे ते वाशीचे वास्कर महाराज होते. ते दर अं, एकादशीला अं, या ठिकाणी अं, पंढरपूरला पंढरपूरला जात असताना अं, त्यांना एक अं, शेजारी वा बाळेवाडी म्हणून गाव आहे, त्या बाळेवाडी गावामध्ये एक दृष्टांत झाला.
नाही पण
अं, आदिनाथ महाराजांनी त्यांना स्वप्नात येऊन सांगितलं की अं, बाबा मी या ठिकाणी असं हे झालेलो आहे, गुप्त गुप्त ठिकाणी आहे, माझ्यावर सगळं जंगल वाढलेलं आहे आणि या ह्या जंगलातून मला थोडंसं बाहेर काढ, माझा श्वास जरा मोकळा कर. अं, त्या त्यामुळं अं, मल्लप्पा वास्कर महाराजांनंतर अं, त्यांचे अं, चिरंजीव यांनी या अं, या ठिकाणी येऊन अं, इथले सगळे स- इथल्या स- गावातील जे जेवढे आहेत त्या लोकांना जवळ घेऊ अं, बोलून त्यांनी या या ठिकाणी व्यवस्था केली आणि देवाला जीर्णोद्धार त्या
मंदिर किती व- किती वर्षाचं आहे? हे कोणाला सांगू शकता येणार नाही.
आज मन मंदिराचं आज आजपर्यंत कोणाला सांग त्या पहिला जीर्णोद्धार अं, मल्लप्पा वास्करांचे चिरंजीव यांनी केला. दुसरा जीर्णोद्धार अं, राजेराव रामबा निंबाळकर यांनी म- असा शिलालेख मध्ये आढळतोय आणि तिसरा जीर्णोद्धार अं, करमाळा तालुक्याचे माजी आमदार जयवंतराव जगताप यांनी केला अशी आम्हाला माहिती आहे.
श्रावणामध्ये या ठिकाणी भाविकांची मोठी गर्दी होते.
हो.
श्रावणामध्ये भरपूर प- न- प्रमाणामध्ये या ठिकाणी गर्दी होते आणि आम्हा- महाशिवरात्री यात्रा मोठी होती.
महाशिव महाशिवरात्र.
आता प्रत्येक देवस्थान असलं की काय काशीचं काहीतरी महत्व असतं किंवा त्याचं अं, उत्तर
हा.
उत्तर काशी.
काशी, दक्षिण काशी किंवा इतर असं अं, म- म्हटलं संबोधलं जातं.
हम्म.
तसं श्री आदिनाथ महाराज यांच्या देवस्थानाला काय असं संबोधलं जातं?
सर. हम्म.
खरं खरं पाहिलं तर करमाळा तालुक्याच्या पूर्व भागामध्ये हे दाक्षिणात्य पद्धतीचं मंदिर जे आहे तुम्हाला दिसतंय बघा, इकडं शिखर पद्धती आहे. या शिखरावरती खूप मोठ्या मूर्ती वगैरे पाहायला मिळतात. उत्तर काशी म्हणून या मंदिराकडे पाहिलं जातं आणि खऱ्या अर्थानं वारकरी संप्रदायामध्ये तुकारामांचा तुकोबा झाला, ज्ञानेश्वरांचा ज्ञानोबा झाला, तसं या ठिकाणी कान्होळा नदी आणि सीना नदीचा संगम आहे इथं, म्हणून या भागाला संगमेश्वर म्हणलं जातं. तसं तुकारामांचा तुकोबा, ज्ञानदेवांचा ज्ञानोबा, तसं संगमेश्वरांचा संगोबा झाला. असं या संगोबा नगरीमध्ये अतिशय मोठ्या पद्धतीचं हे आदिनाथ महाराजांचं मंदिर प्राचीन कालखंडापासून, कारण हा इथला इथले भक्तिजन जुने माणसं सांगतात की जसं गायकवाड महाराजांनी सांगितलं की मल्लप्पा वास्करांना दृष्टांत झाला, त्याच्या अगोदर असणारा हा कालखंड. नंतर वास्कर महाराजांनी तिथे येऊन हे केला, जीर्णोद्धार केला. नंतर निम राजूराव निंबाळकरांनी जीर्णोद्धार केला. या करमाळा तालुक्याचे ज्यांचे या मंदिराकडे आवर्जून लक्ष आहे, राज जयवंतरावजी जगताप साहेब भाऊ, त्यांनी या ठिकाणी जीर्णोद्धार केला आणि परिसरातली पंचक्रोशीतली सगळी भक्तगण या ठिकाणी शिव महाशिवरात्र खूप मोठ्या प्रमाणावर ते अजूनपर्यंत या मंदिरामध्ये आणि परिसरामध्ये अनिष्ट किंवा अशा कुठल्याही घटना घडल्या नाही. त्याचं पावित्र्य आदिनाथ महाराजांचं आहे. आणि ही म- नगरी, ही मंदिर बघा, करमाळा तालुक्यामध्ये आदिनाथ कारखाना असेल, आदिनाथच्या बाबतीमध्ये खूप गोष्टी आदिनाथ महाराजांच्या नावानेच केलेल्या आहेत. आणि त्याचं ते केवळ आदिनाथ महाराजांचं नाव आहे, आदिनाथ महाराजांची कृपादृष्टी या तालुक्यामध्ये आहे, म्हणून सगळा सुजलाम सुफलाम तालुका खऱ्या अर्थानं या महाराजांच्या चरणी नतमस्तक होतो. आणि ही आता पर्यटन क्षेत्रामध्ये ग- बो- पोथऱ्याचे सरपंच अंकुश शिंदे असतील, त्यांची ग्रामपंचायत असेल, निलजवाले असतील, हे सगळे पर्यटन क्षेत्रामध्ये क दर्जामध्ये, ब दर्जामध्ये येण्यासाठी त्यांचे प्रस्ताव चालू आहेत. आम्ही बी त्यांना सहकार्य करतोय, कारण हे दुर्भिक्ष म्हणजे कुठेतरी डावललं गेलेलं मंदिर आहे. याच्याकडे लोकप्रतिनिधींनी सगळ्या राजकीय अनास्था अं, हेवे दावे बाजूला ठेवून या ठिकाणी या मंदिराकडे लक्ष द्यावं आणि या भागाचा जर विकास झाला तर खऱ्या अर्थानं करमाळा तालुक्यातलं सगळ्यात मोठं पर्यटन स्थळ आपण या ठिकाणी येऊन अं, निर्माण करू शकतो. जसं कमला भवानीचं आहे तसं करमाळा सुद्धा या ठिकाणी करू शकतो. सर्वांनी या ठिकाणी लक्ष देणं गरजेचं आहे.